नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण research centre management G N M third इयरमध्ये परिचारिकेला लागू असणारे कायदे आणि त्याबद्दलच्या संज्ञा आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर परिचारिकेला परिचारिकेला म्हणजे जी आहे परिचारिका, तिला कोणते कायदे लागू आहेत, परिचारिकेला नर्सला आपल्या कोणते कायदे कायदे लागू असतात ते बघूया. तर सर्व नागरिकांना लागू असलेले सगळे कायदे, शासकीय कर्मचाऱ्यांना लागू असलेले revised M C S R लागू असते, राज्य व केंद्र सरकारने लागू केलेले सर्व कायदे, व्यावसायिक जबाबदाऱ्या या कायद्याप्रमाणे लागू असतात. परिचर्येच्या नीतिशास्त्रात हे सर्व नियम कायद्याप्रमाणेच लागू असतात. महाराष्ट्र परिचर्या परिषद व भारतीय परिचर्या परिषद यांनी तयार केलेले सर्व कायदे, नियम व अटी लागू असतात. त्याच्यानंतर आपण कुठे कुठे कायद्यात मोडतो हे पाहिल्यानंतर कायदेशीर वापरल्या जाणाऱ्या सर्वसाधारण संज्ञा माहीत आवश् असणे आवश्यक आहे. ठीक आहे, आपण कायद्यात कुठे मोडतो हे आपण पाहिलंच. तर आता कायदेशीर वापरल्या जाणाऱ्या सर्वसाधारण संज्ञा आपण बघूया. तर क्राईम, गुन्हा, तर ज्या कृतीवर कायद्याने बंदी घातली आहे ती केल्यास कायदेशीर कारवाई केली जाते, म्हणजे कायदेशीर कारवाई केली जाते ती कृती. त्याच्यानंतर आहे समन्स, कोर्टाचे बोलवणे. कोर्टात हजर राहण्यासाठी कोर्टाने दिलेली लेखी सूचना म्हणजे समन्स होय. ती न पाळल्यास कोर्टाचा अपमान होतो व त्यासाठी शिक्षा होऊ शकते. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे वादी, फिर्याद दाखल करणारा तो वादी, प्रतिवादी, वादीस उत्तर देणारा, समन समर्थन करणारा तो प्रतिवादी असे म्हणतात. विटनेस, साक्षीदार, म्हणजे जो कोर्टाच्या पुढे असलेल्या केससंबंधी शपथपूर्वक साक्ष देण्यास व्यक्तीस साक्षीदार असे म्हणतात. निग्लिन्स निग्लिजन्स म्हणजे निष्काळजीपणा, काळजीपूर्वक करण्याची कृती तशी न केल्यास. माल प्रॅक्टिस म्हणजे व्यावसायिक कृती अयोग्य पद्धतीने करणे. विल म्हणजे मृत्यूपत्र, इच्छापत्र. ठीक आहे. आणि दहावा आहे जज, सिव्हिल कोर्टाचे प्रिसाइडिंग ऑफिसर. पोलीस रिपोर्ट म्हणजे पोलीस ऑफिसरने मॅजिस्ट्रेटकडे केलेला लेखी रिपोर्ट. आणि मॅजिस्ट्रेट म्हणजे फौजदारी न्यायाधीश, म्हणजे ऑफिशियल ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ जस्टिस. ठीक आहे, मॅजिस्ट्रेट. तर ह्या आपण ज्या सर्वसाधारण कायदेशीर वापरलेल्या संज्ञा आहेत आणि परिचारिकेला लागू असणारे कायदे. ठीक आहे, तर हे पाच आहेत, म्हणजे जे सर्व नागरिकांना लागू असलेले कायदे आहेत ते परिचारिकेला लागू आहेत कायदे, आणि त्याच्यासोबत त्याच्या रिलेटेड वापरल्या जाणारे ह्या सर्वसाधारण संज्ञा ज्या आपल्याला माहिती असायला पाहिजे. क्राईम, समन्स, वादी, प्रतिवादी, witness, negligence, malpractice, will, जज, पोलीस रिपोर्ट आणि मॅजिस्ट्रेट. तर अशा प्रकारचे ह्या वापरल्या जाणाऱ्या संज्ञा आहेत. दोन किंवा तीन मार्काला विचारला जाऊ शकतो हा प्रश्न. आणि तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.